राज्यभरातील जनता विविध मागण्यांची पूर्तता करून घेण्यासाठी राजधानी mumbai मध्ये आंदोलनं करण्यासाठी येते आणि नागरिकांमार्फत काढण्यात येणारे मोर्चे, निदर्शनं आणि आंदोलनं या सगळ्यासाठी दक्षिण mumbai तील आझाद मैदानातील एक विशिष्ट क्षेत्र अधिसूचित केलं जाईल अशी माहिती राज्य सरकारने उच्च न्यायालयामध्ये दिलेली आहे. राज्यातील जनतेचे मोर्चे आणि इतर आंदोलनांसाठी विशिष्ट जागा निश्चित करण्याचे तसेच नियम बनवण्याचे निर्देश न्यायालयानं सरकारला दिले होते आणि त्या निर्देशाच्या अनुषंगाने आझाद मैदानातील विशिष्ट जागा आंदोलनासाठी अधिसूचित केली जाणार असल्याची माहिती आता दिली जाते.
गेली अनेक वर्ष या आझाद मैदानाने अनेक मोठी आंदोलनं, अनेक मोठे मोर्चे पाहिले. मात्र आता याच आझाद मैदानात जर आंदोलन आणि मोर्चे काढायचे असतील तर एका विशिष्ट जागेतच काढावे लागणार आहेत आणि तसा खऱ्या अर्थाने निर्णय जो आहे तो झालेला आहे. आपण जर बघितलं असेल तर राज्यातील जनता विविध मागण्यांसाठी आणि त्याची पूर्तता करण्यासाठी राजधानी mumbai त येतं आणि आंदोलन जे आहे ते आझाद मैदानात करतं. मात्र आता नागरिकांमार्फत काढण्यात येणारे मोर्चे असतील, निदर्शनं असतील आणि आंदोलन करण्यासाठी खऱ्या अर्थाने आझाद मैदानातील या मैदानात एक विशिष्ट क्षेत्र जे आहे ते अधिसूचित केलं जाईल अशी माहिती राज्य सरकारनं बुधवारी उच्च न्यायालयात दिलेली आहे. खरं तर आपण जर बघितलं असेल तर मंत्रालय परिसरात केली जाणाऱ्या आंदोलन आणि मोर्चामुळे शांततेचा भंग होतो असा दावा Nariman Point Churchgate Citizen Association आणि इतर लोकांनी केला होता आणि त्या याचिकेवर खऱ्या अर्थाने निर्णय देताना असं म्हणण्यात आलं आहे की आझाद मैदानातील एक विशिष्ट क्षेत्र जे आहे ते मोर्चा आणि आंदोलनासाठी ठेवण्यात यावं आणि त्याचसाठी आता सरकारने देखील निर्णय घेतलेला आहे. लवकरच याबाबतचं परिपत्रक जे आहे ते जाहीर होणार आहे. आपण जर बघितलं असेल तर याच आझाद मैदानात अनेक आंदोलनं, अनेक मोर्चे आजवर झालेले आहेत. मग तो शेतकरी मोर्चा असेल किंवा मराठा आरक्षणाविषयी निघालेले मोर्चे असतील, एसटीचा मोठा मोर्चा होता, अनेक मोर्चे आंदोलनं याच आझाद मैदानात होतात. नुकतं राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं आणि त्या दरम्यान देखील काही मोर्चे जे आहेत, उपोषणं जी आहेत ती या आझाद मैदानात झाले. मात्र आता याच आझाद मैदानात एक विशिष्ट जागा जी आहे ती आरक्षित केली जाणार आहे, जेणेकरून या मोर्चा आणि आंदोलनाचा इतर कुणाला त्रास होऊ नये याची खबरदारी जी आहे ती राज्य सरकारने घेतलेली आहे आणि कोर्टाने देखील तसे निर्देश दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन सुरेश सह सुशांत सावंत, pudhari News, Mumbai.